नमस्कार मित्रांनो, मोटिवेशनल हार्डवर्किंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता आहे आमच्या नदीला पाणी आले. मी एवढा आनंदी आहे ना आज की आमच्या नदीला पाणी आले म्हणून. का तर ह्या नदीला पाणी आल्यानंतर आमच्या बोरली न हिरीली पाणी वाढतंय, त्याच्यामुळे मी आनंदी आहे. का तर आमची पाण्याची झंझट मिटून गेली आता सध्या ह्या नदीला पाणी आल्यामुळं. का तर आमच्या रानातल्या बोरली हिरेली पाण्याची वाढ होते ह्या नदीमुळं. तर मी एवढा आनंदी आहे की ह्या नदीनं आमचं समजच म्हणजे पाण्याचं टेन्शनच मिटवून टाकले. तर बघू शकता हे नदी आमची कशी वेगाने वाहत आहे. मी तर लई खुश झालो मित्रांनो, एवढी आमची नदी. आधीच तर गेल्या वर्षी पाऊस नव्हता, पाणी कमी झालं होतं आमच्या रानातल्या बोरचं हिरीचं. तर आता ह्या वर्षी नदी वाहून गेली म्हणल्यावर आता आमचं पाण्याचं टेन्शन मिटून गेले. कारण ह्या नदीला पाणी आलं की आमच्या बोरला हिरीला पाणी येतं, एवढं आम्हाला गॅरंटी आहे. म्हणून मी एवढा आनंदी आहे आज की सांगू शकत नाही मी तुम्हाला. ह्या नदीला पाणी आल्यामुळं आमच्या हिरीला बोरला पाणी वाढतंय. कसं वाटली आमची नदी तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.